Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट असा वाटाण्याचा मसाले भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये हा भात तयार होतो आणि खूपच चविष्ट होतो. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे गॅसवरती मी एक कुकर तापत ठेवलेला आहे. जर तुम्ही भात टोपात बनवत असाल तर तुम्ही टोपाचा वापर देखील करू शकता. इथे कुकरमध्ये झटपट हा भात तयार होणार आहे. अगदी 3 शिट्ट्यांमध्येच हा भात तयार होतो. तर इथे मी लागेल इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तर मोजलं तर 3 ते 4 पळ्या तेल वापरलेलं आहे मी. भाताला थोडंसं जास्त तेल वापरलं की भात खायला खूप छान लागतो. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल तापलं की इथे जिरे आणि मोहरी घालून घेतलेलं आहे. जिरे आणि मोहरी छान फुलून द्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे लसूण घेतलेला आहे ठेचून. जर तुमच्याकडे अद्रक लसणाची पेस्ट असेल ती देखील तुम्ही वापरू शकता. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरचीला मधून मी एक कट मारून घेतलेला आहे. डायरेक्ट टाकू नका, नाहीतर तेलामध्ये हिरवी मिरची उडू शकते. लसूण छान खरपूस होतोपर्यंत आपल्याला तेलावरती फ्राय करायचा आहे. तर इथे 1 मिनिटभर मी लसूण तेलावरती खरपूस असा परतून घेतलेला आहे. आता इथे बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. इथे 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत मी. जर तुम्ही किती लोकांसाठी भात बनवताय त्यानुसार तुम्ही इथे कांद्याचा वापर करू शकता. शक्यतो मसाले भाताला जर बारीक कांदा चिरला की भात खूप छान होतो. एकदा तुम्ही नक्कीच बारीक कांदा चिरून मसाले भात तयार करून बघा. नेहमी आपण कांदा आणि टोमॅटो उभा कट करतो, पण एकदा ट्राय करून बघा तुम्ही बारीक चिरून. तर इथे मी टोमॅटो देखील घालून घेतलेला होता. आता टोमॅटो आणि कांदा छान व्यवस्थित असा तेलामध्ये परतून द्यायचा आहे आपल्याला. आता इथे मसाले घेतले आहेत. थोडंसं हिंग घेतलेलं आहे, धने पावडर घेतली आहे, हळद घेतलेली आहे, कांदा मसाला घेतलेला आहे, 1 चमचा बेडगी मिरची पावडर आणि 1 चमचा लाल तिखट आणि थोडासा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले तेलामध्ये आपण छान फ्राय करून घ्यायचे आहेत. मसाले 1 मिनिटभर तरी तेलामध्ये फ्राय करायचे, म्हणजे भाताला खूपच छान रंग येतो आणि वास देखील खूप छान येतो. इथे फोडणीला थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. जर भात झाल्यावरती कोथिंबीर टाकण्यापेक्षा तुम्ही अशी फोडणीला कोथिंबीर घातली की खूप छान लागते. वाटाणे आणि शेंगदाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे मी फ्रोझन वाटाण्याचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे ताजे मटर असतील ते देखील तुम्ही घालू शकता. आता हे वाटाणे देखील 1 मिनिटभर आपण छान तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. 2 वाट्या इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बासमती असेल तो देखील तुम्ही इथे वापरू शकता, पण इंद्रायणी तांदळाचा एकदा हा भात करून बघा, खूपच चविष्ट होतो. तांदूळ स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आपण.
आणि यामध्ये घालून घेऊयात. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तांदूळ देखील आपण यामध्ये थोडा वेळ फ्राय करून घेऊया. तर इथे व्यवस्थित असं तांदूळ मी मिक्स करून घेतलेला आहे. आता लागेल इतपत पाणी घालून घेऊया. जितकं तांदूळ घेतलेलं आहे त्याच्या दुप्पटच पाणी आपल्याला घालायचं आहे, म्हणजे भात आपला परफेक्ट शिजला जातो आणि व्यवस्थित मोकळा देखील होतो. तर इथे मी लागेल इतपत पाणी घालून घेतलेलं आहे. तांदळाच्या बरोबर एक पेरवरती पाणी राहिलं की आपलं पाणी बरोबर बसलेलं आहे. तर आता इथे चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि भात व्यवस्थित हलवून घेऊया आपण. अशा पद्धतीने एकदा तुम्ही भात नक्की ट्राय करून बघा. जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता गॅस फास्ट करून कुकरला 3 शिट्ट्या आपण लावून घेणार आहे. 3 शिट्ट्यामध्ये हा भात झटपट असा तयार होतो. तर बघा इथे 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपला भात देखील व्यवस्थित असा शिजलेला देखील आहे. आता गरम असतानाच भात छान मोकळा करून घेऊयात, म्हणजे भात चिकट होत नाही. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.